हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर आम्ही मंडळी चाललोय दहीहंडी उत्सव, जो दुबईमध्ये प्रथा यांच्या अंतर्गत हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर हा कार्यक्रम कसा असणार आहे, काय त्याची रूपरेषा असणार आहे, हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. चला, स्टे ट्यून. मग
मस्त शनिवारची संध्याकाळ आहे मंडळी आणि थोडंसं स्टॉर्म आहे, थोडंसं तुम्हाला धुकं धूळ अशी दिसत असेल. तुम्हाला शनिवारची संध्याकाळ बघायला मिळते मंडळी. ही बघा रोल्स रॉयस अशी बाजूने जात होती आणि हे बुर्ज खलिफा आणि हे जे बाकीच्या आजूबाजूच्या बिल्डिंग्स आहेत ते
बुर्ज खलिफा.
इथे मस्त खाण्याचे स्टॉल लावले होते. गेल्या गेल्याच पाणीपुरी, शेवपुरी, भेळ यांचं सगळ्यांचं दर्शन झालं आणि तिथून मग सरळ पायऱ्या चढून वरती हॉल होता आणि त्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होता. तर हा दुपारी 4 वाजल्यापासून कार्यक्रम चालू होता.
चला.
इथे आम्ही या कार्यक्रमासाठी तिकीट्स काढले होते. त्याचं फॉर्म इथे ते फिल करतायत आणि त्याच्यानंतर त्यांनी आमच्या हातात एक एक पिंक बँडेज बांधलं आणि मग आम्ही आत एंटर झालो. आणि इकडे उजव्या साईडला इथे मुलांसाठी छान मटकी पेंटिंगचं एक सेक्शन उभं केलं होतं, जिथे छोटी छोटी मुलं बसून मटकी पेंटिंग करत होती. इकडे मुलांना शालेय अभ्यासाविषयक या गोष्टी ठेवलेल्या होत्या.
लहानग्यांसाठी इथे मस्त क्यूट असं फोटोबूथ उभारण्यात आलं होतं, जिथे कान्हा, राधा, कृष्णा असे गेटअप करून मुलं आली होती. हे आहेत सागरदादा पाटील. तर हे मूळचे महाराष्ट्र मुंबईतून आहेत. तर प्रथा यांच्या अंतर्गत त्यांनी दहीहंडी उत्सव
प्रथा के माध्यम से हम कर रहे हैं जो अपनी नेक्स्ट जनरेशन जो भी यहाँ पे पल बढ़ रही है, उनके लिए हमारी प्रथा परंपराएं उनको मालूम हो, इस वजह से हम ऐसे इवेंट्स कर रहे हैं कि उनमें वो प्रैक्टिकल एक्सपीरियंस मिल जाए उनको.
कार्यक्रम ठेवला होता.
तो जैसे दही हंडी हो गया, last time we had done Chhatrapati Shivaji Maharaj birth anniversary, जिसको हम शिव जयंती बोलते हैं, और उसके पहले हमने दिवाली में इवेंट किया था जिसका नाम था दुर्ग मोहिम, जिसका मतलब है कि जो छत्रपति शिवाजी महाराज के किले हैं, जो कि उनका अस्तित्व दिखाते हैं हमको आज महाराष्ट्र में, which is our cultural heritage. तो वो जो हेरिटेज है वो हमारे यहाँ के बच्चों को मिलना चाहिए, दिखना चाहिए, और वो हम चाहते हैं कि वो उस हेरिटेज को यहाँ देखे और अपने मम्मी पापा से जिद करे कि हम इंडिया जब जाए तो हमको यहाँ पे लेके जाइए. तो ये कॉन्सेप्ट है.
मंडळी, तुम्हाला खरंच वाटेल का हे सगळं दुबईमध्ये होतंय म्हणून? खरंच ना विश्वास पटणार नाही. तर इतके सारे आपले भारतीय बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. तर इकडच्या मुलांना या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. आपलं कल्चर काय आहे, आपलं ट्रेडिशन काय आहे, हे समजण्यासाठी हे सगळे पालक आपल्या लहानगांना कान्हा, कृष्णा, राधा बनवून घेऊन आले होते.
महाराष्ट्रात पाऊस पडतोय, मस्त श्रावण होतोय आणि आपण मात्र इथे आलोय. बरेचसे श्रावणातले सण हे आपण मिस करत आहोत, पण असं अजिबात नाहीये. दुबईत आपल्या दहीहंडी होते, ती पण या जोशात. आणि त्यातल्याच एक कॅरेक्टरची मी मिमिक्री करणार आहे, त्या म्हणजे आपल्या सिनियर अभिनेत्री वर्षा उसगावकर.
हाँ, ठीक है. तो बिग बॉस जो है उसका मराठी सीजन अभी चल रहा है और उस मराठी सीजन में एक बहुत सीनियर एक्ट्रेस है मराठी की, वर्षा उसगांवकर जी. उन्होंने भी हिंदी में फिल्म्स की है, तो उनकी थोड़ी सी झलक आपल्या मराठी मित्रांसाठी, मिमिक्री मात्र मी मराठीतच करीन. करूया ना वर्षा उसगावकर? तर एक गाणं आहे मला वाटतं, दही दूध घे भरुनी घागर भरुनी, दही दूध घेऊनी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी. हां, हे वर्षा उसगावकर ताई आणि सिनियर ॲक्ट्रेस सुहास जोशी ताई या कशा म्हणतील हे आपण पाहूया. हां, पहिले वर्षा उसगावकर. नमस्कार. दही दूध घेऊन घागर भरून नेऊ कशी बाजारी, बावरले मी सावरले ग, जाऊ कशी चोरून बाई मी बिग बॉसच्या घरात निकीचा सगळा ड्रामा बघते आहे आणि आता मी कशी बरं जाऊ हा प्रश्न मला पडलेला आहे. वर्षा उसगावकर. सुहास ताई कसं म्हणतील बा? सुहास जोशी सेम गाणं कसं म्हणतील? काय ग बाई, प्रश्नच पडलाय. दही दूध घेऊन ये सागर भरून ये. अरे सागर, कशी जाऊ मी मथुरेच्या बाजारी? मला प्रश्नच होता मथुरेच्या बाजारी कसं बरं जायचं, पण सागरने अख्खी मथुरा, गोकुळ, वृंदावन आणलेलं आहे. त्या सागरसाठी टाळ्या झाल्याच पाहिजे.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। प्रेम से बोलिए शेरा वाली मैया की जय। बहुत ही आनंद आ रहा है आप सभी के बीच में। कहना है हो नटखट।
आज दुबई अगर है तो ये सभी इन लोगों की वजह से है। तो जोरदार इन सबके लिए एक बार ताली बजाई जाए, क्योंकि आज हमें दुबई में अगर घर बनाना है या कहीं भी कुछ होता है तो हमारे भारतीय में या दूसरे एशिया देशों के वर्कर्स हैं, वो सब लोगों की वजह से आज दुबई नंबर 1 पे है। बुर्ज खलीफा से लेके आप दुबई फ्रेम से लेके ये सब भारतीय और अन्य देशों के लोगों ने, ये लेबर ब्लू कॉलर वर्कर जो हमारे साथ खड़े रहते हैं, गर्मी हो धूप हो, बिना एसी के ये लोग गर्मी में काम करते, तो सैल्यूट इन सबको, इन लोगों को बहुत बहुत बधाई और बहुत बहुत इन्होंने जो गाया है।
मंडळी, या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे स्टॉल उभं केले होते. जे आपले मराठी व्यावसायिक आहेत दुबईमध्ये, त्यांनी इथे छोटे छोटे हे स्टॉल ठेवले होते, ज्या त्यामध्ये मला घावणांचे, धिरड्यांचे पिठं बघायला मिळाली, वेगवेगळे तेलं बघायला मिळाली. तसेच इथे राईस फ्लोअर पण होतं, सोबत मोदकांचं पीठ पण होतं. आणि त्याच्यात शेजारी इथे म्हणजे सगळ्या घरात लागणाऱ्या पूजेच्या रिलेटेड, सगळ्या स्टेशनरी रिलेटेड किंवा तुम्ही बघू शकता ज्वेलरी रिलेटेड सगळ्या गोष्टी ठेवलेल्या होत्या. तर ह्यासुद्धा मराठी महाराष्ट्रातून आहेत ताई. तर त्यांनी काही सिल्कच्या साड्यासुद्धा ठेवल्या होत्या. तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्या नऊवारी शिवून विकतात, तर त्यांचं असा बिझनेस आहे. आणि त्याच्यात शेजारी हे चांदी आणि गोल्ड प्लेटेड ज्वेलरीचं शॉप आहे. हे मी इथे तुम्हाला कार्ड देते आहे. आणि इथे तर मस्त अशा ज्वेलरीज ठेवल्या होत्या. तर हे ऑक्सिडाइज ज्वेलरी नाही आहे, तर हे ब्रॉन्झ रिलेटेड ज्वेलरीज आहेत. तर या ताईंच्या, तर त्यांची इंस्टाग्राम ID किंवा पेज मी इथे तुम्हाला दाखवते आहे. आणि इकडे सोबत तुम्ही बघू शकता दिवाळी अजून कितीतरी लांब आहे, पण सगळं सामान तिथे ऑलरेडी आहे. आणि या ताईंनी मला अक्षरशः अगरबत्तीचा एक संच दिला, जो मी ट्राय करून बघू शकते म्हणून.
स्मरण आमचा झोपून उठला कान्हा. दाबेली खातो मंडळी. तर मंडळी, जस्ट आता आम्ही घरी आलो आणि प्रोग्राम झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. तर जर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.